श्री स्वामी समर्थ माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे विशेष. श्रावण महिना हा पंचवीस जुलैपासून सुरू होणार आहे. तर या महिन्याच्या दरम्यान आपल्याला अनेक सणांचा सण असेल, व्रत असतील, वैकल्य असेल याची सुरुवात होणार आहे. शिवभक्तांसाठी हा श्रावण महिना खास महिना आहे. या महिन्यात भगवान शंकराची पूजा विशेष महत्त्वाची मानली जाते. अनेक भक्त श्रावण महिन्यात सोमवारी उपवास करतात, ज्याला श्रावण सोमवार असे म्हणतात. आणि या महिन्यात अनेक धार्मिक सण व उत्सव साजरे होतात. त्याचबरोबर नागपंचमी, राखी पौर्णिमा, वरदलक्ष्मी व्रत, श्रावणी, गोकुळाष्टमी या प्रकारचे सण सुरुवात होतात. पावसाळ्यात हा महिना बहुतेक वेळा पावसाळ्याचा असतो. या महिन्यामध्ये आपण मांसाहार, मद्यपान, कांदा लसूण वर्ज्य करतो. शुद्ध आणि सात्विक आहार असा आपण घेत असतो. या महिन्यामध्ये मंगळागौरीचे व्रत देखील केले जाते. श्रावण सोमवारी व्रत करणाऱ्यांना विशेष पुण्य लाभत असते. आणि दररोज शिवपूजा, शिवअभिषेक आणि शिव जे म्हणतो रुद्रपठण हे फार महत्त्वाचं आहे. तर त्याचबरोबर आपल्याला श्रावण महिन्यामध्ये किंवा श्रावण सुरू होण्या अगोदर आपल्याला या चार ते पाच वस्तू आपल्या देवघरामध्ये अवश्य आणाव्यात. त्या कुठल्या, त्याबाबतचा आजचा हा व्हिडिओ. जर तुम्ही तुमच्या घरात या चार ते पाच वस्तू आणल्या तर याचे खूप शुभ परिणाम आपल्याला दिसून येणार आहेत. सर्वप्रथम जे मुलं हट्टी आहेत किंवा घरात व्यसनी व्यक्ती आहे, सतत आजारी व्यक्ती आहे, सतत चिडचिड होत असते, कायम अशांतता असते, हट्टी तापट, यासाठी एक वस्तू आणून जर तुम्ही तुमच्या घरात स्थापित केली तर सगळे प्रॉब्लेम तुमच्या मार्गी लागणार आहेत. श्रावण महिना सुरू आता पंचवीस जुलैपासून सुरू होणार आहे. तर तो सुरू होण्या अगोदर आपल्या घराच्या कल्याणासाठी, घराच्या आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला कोणती वस्तू आणायची तर ते सांगते. तर सर्वप्रथम केंद्रात जा. केंद्रातून ज्यांच्या घरी नाही आहे त्यांच्यासाठी या हे सांगत आहेत की केंद्रात जा. केंद्रात गेल्यानंतर तुम्हाला तिथं रुद्रयंत्र असेल, पिंड असेल महादेवाची, तर ते तुम्ही घेऊन येऊ शकता. रुद्रयंत्रावर जर तुम्ही सेवा केली किंवा महादेवाच्या पिंडीवर तुम्ही अभिषेक केला, रुद्रयंत्रावर अभिषेक केला तर आणि अभिषेक करत असताना तुम्हाला रुद्रपठण करायचं आहे. रुद्रपठण करत असताना तुम्हाला अभिषेक पात्रामध्ये पाणी टाकायचं आहे. अभिषेक पात्रामध्ये जे पाणी टाकतो, रुद्रपठण करतो, ते जे तीर्थ तयार होतं ते तीर्थ आपण सर्वांनी घ्यायचं आहे. यामुळे खूप अनेक असे लाभ आपल्याला होणार आहेत आणि हे तीर्थ सर्वांनी मिळून घ्यायचं आहे. श्रावण महिन्यात रुद्र रुद्रयंत्राची स्थापना करायची आहे किंवा ज्यांनी ज्यांच्याकडे महादेवाची पिंड नाही आहे त्यांनी पिंड देखील आणायची आहे. रुद्रमाळ तुम्ही आणू शकता. रुद्रमाळ ही कायम हळद टाकून ठेवायची असते श्रावण महिन्यामध्ये किंवा कायमस्वरूपी. त्याचबरोबर शिवलिंग जे आहे, शिवलिंग म्हणजेच आपलं महादेवाची पिंड, आणि कुलदेवीचा टाक असेल, कुलदेवतेचा टाक असेल, अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल, गणपतीची मूर्ती असेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल, महादेवाची पिंड असेल. आणि महादेवाची पिंड जर तुम्हाला पंचधातूची मिळाली तर पंचधातूची आणा. जर पादत पारद शिवलिंग तुम्हाला मिळालं तर ते देखील खूप चांगलं आहे. देवघरात सुख समृद्धी, आपल्या देवघरात जेव्हा पारद शिवलिंग असेल त्यावेळेला आपल्या घरात नक्कीच शांतता आणि नकारात्मकताची ऊर्जा ही दूर होते, शांतता येते. मंगळ दोष असेल तो देखील कमी होतो, कालसर्प दोष देखील कमी होतो, त्याच्यापासून आपलं संरक्षण होतं. घन गंध, धूप, दीप, नैवेद्य या गोष्टी आपल्याला कायम आपल्या देवघरात करायच्या आहेत. का कायम पूजा अर्चना आपल्याला या वस्तूंची करायची आहे. त्याचबरोबर स्वास्तिक ओम असतं ते देखील तुम्ही तुमच्या मुख्यद्वाराला लावाय लावलं तर खूपच चांगलं. जर कोणाकडे अभिषेक पात्र नसेल तर त्यांनी अभिषेक पात्र नक्की आणा, कारण सणांना आता सुरुवात होणार आहे, तर त्यासाठी आपल्याला अभिषेक पात्राची खूप आवश्यकता असते. कवड्यांचं तोरण असेल, उंबरठ्यावर जर तुम्ही लक्ष्मीची पावलं चिटकवत असाल तर लक्ष्मीची पावलं पण ती चांदीची असली तर खूपच चांगलं. तर पंचवीस जुलैपासून आपल्याला भगवान शंकरांची उपासना करायची आहे. गोपद्म व्रत आपण सुरू केलेलं आहे. शिवलीला अमृत ते देखील आपण पठण करायचं आहे. त्याचबरोबर रुद्राभिषेक ही उच्च कोटीची सेवा आपल्याला करायची आहे. शिवलिंगावर याचं फार महत्त्व आहे. श्रीयंत्र नसेल तर श्रीयंत्र घ्यायचं आहे. रुद्राक्ष माळ नसेल तर रुद्राक्ष माळ घ्या. रुद्राक्षाच्या माळेवर जर तुम्ही शिवगायत्री मंत्र, अमृत संजीवनी मंत्र आणि महामृत्युंजय मंत्र जर तुम्ही केला तर तुमच्या घरातील अडीअडचणीतून नक्की तुम्हाला मार्ग मिळणार आहे, नक्की तुम्हाला या गोष्टीचा फायदा होणार आहे. तर कोणकोणत्या गोष्टी आणायच्या आहेत आपल्याला? बाळकृष्णाची मूर्ती नसेल तर बाळकृष्णाची मूर्ती, कुलदेवीचा टाक, गणपती, कुलदेवतेचा टाक, अन्नपूर्णा, शिवलिंग जे पारद मिळालं तर ते खूपच चांगलं. त्याचबरोबर रुद्रयंत्र असेल, श्रीयंत्र असेल, तुम्ही हे आणायचं आहे. स्वास्तिक आणि ओम देखील आपल्याला मुख्यद्वाराला लावायचं आहे. कवड्यांचं तोरण लावायचं आहे. लक्ष्मीचं पावलं हे प्लास्टिकची चिटकवू नका. वाटलंच तर तुम्ही दररोज हळद कुंकू आणि देखील लक्ष्मीची पावलं तुमच्या उंबरठ्यावर तुम्ही काढू शकता. तर ही छोटीशी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.